मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की आपल्याला 2 महिन्यात जर पोलीस भरतीचा पेपर तुमचा 60 जरी असेल सध्या 60-65 तरी 80-85 प्लस न्यायचा आहे, किंवा ज्या पुट्ट्याचा 70-75 आहे आणि तो 90 प्लस चालला नाही, 90 प्लस चालला नाही, त्याच्यासाठी नेमकं करायचं काय? 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करजा फक्त, बस, बाकी काही नाही पाहिजे आपल्याला. मुद्दा बा सांगतो तुम्हाला काय करायचं. माझ्या स्वतःचा अनुभव सांगत आहे मी तुम्हाला. पोलीस भरतीचा अभ्यास करत असाल तर आतापर्यंत तुम्ही जे केलं ते सगळं साईडला ठेवून द्या, ठीक आहे. एखादा क्लास चालू असेल तर क्लासचं मटेरियल करून राहिले, ठीक आहे, 1-1.5 तास त्याला देऊन राहिले तर द्या, काही विषय नाही त्याचा. पण मी जे सांगतो तुम्हाला तेवढं करावंच लागते 2 महिने. पोलीस भरतीचा एक पेपर शीट भेटते. पेपर शीट आहे नोबेलचा भुतेकार प्रकाशनचा, ठीक आहे. 289 286 जो कोणता असेल तो नोबेलचा भुतेकारचा पेपर शीट म्हणायचं, तो बरोबर देते. तो पेपर शीट घेऊन घ्या पहिले. त्याच्यात 52 ते 53 प्रश्नसंच असते पोलीस भरतीचे झालेले जिल्हावाईज. चालकचे असते त्याच्यात, बँड्समनचे असते, SRPFचे असते, जिल्हा पोलीसचे असते. जवळपास 52-53 प्रश्नसंच असते. जरी 36 जिल्हे आहे पण पेपर जास्त असते महाराष्ट्रात दरवर्षी, म्हणजे 52-53 प्रश्नसंच बनते. आता तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यात 52 ते 53 प्रश्नसंच ते आणि त्याच्यात संभाव्य प्रश्नसंच येते. संभाव्य प्रश्नसंच 52 ते 53च असते. तुम्हाला काय करायचं आहे, रोजचे 2 पेपर सेट सोडवायचे आहे. ते कसे, सकाळी 2 तास द्यायचे पेपर सेटले, संध्याकाळी 2 तास द्यायचे पेपर सेटले. रोजचे 2 पेपर सेट सोडवा. पेपर सेट कसे सोडवायचे तर 1.5 तासाचा टाईम लावून आपला पेपर सोडून घ्यायचा. किती मार्क भेटले, 5 60 65 जे काही भेटले असेल ते, त्यातलं काय चुकलं त्याच्यावर विचार करायचा. हे चुकलं, हा प्रश्न चुकला, हे गणित कसं करावं लागते, त्या गणिताचं स्पष्टीकरण त्यात मागं दिलेलं राहते. नसला नाही आलं तर आपण लॉजिक लावायचं काय ना काही, ग्रुपमध्ये अभ्यास करायचा, कसे करा पण तो क्लिअर करा डाऊट. असं डाऊट क्लिअर क्लिअर करत करत जर तुम्ही गेले तर 52 प्रश्न पेपर सेट तुमचे 26 दिवसात खतम होते. 26 दिवसात रोजचे 2, 52, 26 दोन्ही 52, ठीक आहे. जर एखाद्या दिवशी पेपर सेट नाही केला, जीवावर राहिलं किंवा 2-3 दिवस असे गेले तरी 1 महिना पकडून चला तुम्ही, 30 दिवसात तरी तुमचा पेपर सेट पूर्ण खतम होते जिल्हा वाईजचा, ठीक आहे. हा झाल्यानंतर पुन्हा 1 महिना आहे तुमच्याजवळ, मी तुम्हाला 2 महिन्याचा विषय सांगू राहिलो, पुन्हा 1 महिना आहे, त्याच्यातले संभाव्य प्रश्नसंच सोडवा. मग सेम तसेच सकाळी 1 संध्याकाळी 1, त्याच्यातले 26 दिवसात जवळपास ते पण एका महिन्यात क्लिअर होऊन जाते. झाले. असा मजाक नाही, प्रामाणिकपणे असा अभ्यास करून पहा, तुमचा नॉर्मली 60 ते 65 पेपर 85 प्लस जाणार, कन्फर्म जाते. माझ्या स्वतःचा अनुभव सांगत आहे. मी स्वतः त्याच्यातून अभ्यास करत जाऊ, कुठेही जात जाऊ तर टॉपर मारत जाऊ. फिजिकल कमी असल्यामुळे राहिलो, पण तुम्हाला सांगतो मजाक नाही, हा अनुभव आहे आपला. पेपर सेट कोणी सांगत नाही, कोणताच मास्तर सांगत नाही. पोट्याला मास्तर लोकांना वाटते की पेपर सेट सांगितलं तर पुट्टा स्वतःच करन, मायाजवळ येणार नाही. आपलं तसं नाही, आपल्याजवळ नाही आले तरी चालते, विषय तो नाही आहे. पेपर सेटमधून एक नंबर अभ्यास होते. मार्गदर्शन घ्या तुम्ही मास्तर लोकांचं, असं काही नाही आहे, घ्याच लागते, काही नवीन विद्यार्थ्याला नाही माहीत राहत काही गोष्टी, पण पेपर सेट हा प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे. नोबेलचा भुतेकारचा मी प्रमोशन करत नाही कोणत्या पुस्तकाचं, ते पुस्तक मला चांगलं वाटते म्हणून मी सांगून राहिलो. ठीक आहे, तुम्ही मजाक नाही 2 महिने करून पहा, पेपर पहा, तुमचा पेपरची लेवल काय होईल. मला ह्या तुम्ही स्वतः ह्या व्हिडिओवर येसान किंवा कोणत्याही माझ्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करसान की सर तुम्ही म्हटलं होतं आणि मजाक नाही ते झालं. हे 2 महिने तुमच्या हातात प्रामाणिकपणे असं करा, पेपर सेट सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करजा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन अपडेट किंवा काही नॉलेजेबल व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवर देत असतो. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.